ताज्या बातम्या बघण्यासाठी स्टार लोकशक्ती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
आज त्र्यंबकेश्वर येथे बस स्थानक बद्दल झालेल्या दुरवस्थेसंदर्भात त्र्यंबकवासियांच्या वतीने व देशभरातील भाविकांच्या वतीने कळताच आदरणीय आमदार हिरामनजी खोसकर साहेब यांनी बस स्थानकाकडे धाव घेतली. त्यावेळेस कळाले की परिवहन विभागाने कोणतीही पूर्वतयारी न करता बस स्थानक चालू करण्यात आले होते. त्यामुळे बस स्थानकामध्ये मोठ्या प्रमाणावर चिखल तयार झालेला आहे आणि प्रवाशांची, भाविकांची खूप दुरवस्था यामुळे झालेली आहे. या संदर्भात माननीय आमदार साहेब यांनी चिंता व्यक्त केली आणि परिवहन विभागाच्या अधिकाऱ्यांना धारेवर धरले. भाविकांचे व प्रवाशांचे कोणत्याही प्रकारची गैरसोयी होता कामा नये असे आमदार साहेबांच्या वतीने सुनावण्यात आले. तसेच मेळा स्थानकावर लवकरात लवकर गाळ काढून स्वच्छता करून आणि खडी टाकण्याचे आदेश आमदार साहेबांनी दिले. 2 दिवसात कामाला सुरुवात झाली पाहिजे असे आदेश देण्यात आले. यावेळी इगतपुरी त्र्यंबकेश्वरचे आमदार हिरामनजी खोसकर साहेब, नाशिक परिवहन विभागाच्या DM Rohini Thackeray, त्र्यंबकेश्वरचे PI Shewale साहेब, अधीक्षक गणोरे साहेब, वाह अधीक्षक सांगळे साहेब, सन्माननीय नबी काका आदी उपस्थित होते. रामदास शीतसह प्रतीक्षा वसावे, स्टार लोकशक्ती न्यूज, त्र्यंबकेश्वर.